मालेगाव येथे समीर भाऊ भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीत समता परिषदेची आढावा बैठक संपन्न मालेगाव येथे यांची शासकीय विश्रामगृह येथे समता परिषदेच्या आढावा बैठक या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते या आढावा बैठकीत समाजहिताचे मुद्दे आणि विविध घटकांशी होणारा संवाद यावर चर्चा करण्यात आली यावेळी सर्व पदाधिकारी कार्यकर्ते व असंख्य नागरिक या आढावा बैठकीला उपस्थित होते अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने आढावा बैठक आज मालेगाव शहराच्या इथे पार पडली विदर्भ मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र आणि त्यानंतर उत्तर महाराष्ट्राचा आजचा दौरा होता जळगाव धुळे नंदुरबार हा दौरा करून आज मालेगाव शहराची बैठक होती संघटन मजबूत करणं संघटनांमध्ये फेरबदल असेल काही नवीन लोकांचा समावेश झालेला आहे त्यांच्या नेमणुका करणं महिला आघाडी सक्षम बनवणं त्यांच्या नेमणुका करणं व येणाऱ्या काळामध्ये जातीनिहाय जनगणना होणार आहे त्यामध्ये जे आहे लोकांपर्यंत त्याचं प्रबोधन करणं आणि विविध जे कार्य सत्ता परिषद वेळोवेळी हाती घेत आहे त्या संदर्भामधली भूमिका स संघटनेच्या वतीने जे आहे येणाऱ्या कामामध्ये घेण्यात यावी त्याच्यासाठी संघटना संघ जे आहे हे मजबूत असलं पाहिजे गाव पातळीपर्यंत जे आहे संघटन व्हायला पाहिजे आणि शहरामध्ये जे आहे वॉर्ड पातळीवरपर्यंत जे आहे त्याची रचना करण्यात आली पाहिजे या संदर्भातली भूमिका आणि मार्गदर्शन आज आम्ही मालेगाव होते लोकांना जे आहे समता परिषदेच्या सर्व सैनिकांना जे आहे ते केअर करण्याचं काम जे आहे आज आम्ही केलं भविष्यात होऊ घातलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीबद्दल बदल काही होतं निश्चितच काही महिन्यातच ज्या आहे निवडणुका होतीलच आणि त्या निवडणुका ज्या आहेत त्या ओबीसीच्या आरक्षण ज्या पद्धतीने भाटिया कमिशनच्या आधी किंवा गेल्या टायमाला ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये ओबीसीचं आरक्षण जे आहे ज्या पद्धतीने होतं त्याच धर्तीवर ज्या निवडणुका घेण्याचं जे आहे सुप्रीम कोर्टाने मान्य केलेलं आहे त्याचे आदेश दिलेले आहेत तर निश्चितपणे जे आहे समता परिषदेच्या वतीने जे आहे जरी सामाजिक संघटना असली तरी ओबीसीच्या न्याय हक्कासाठी लढणारे जे लोक आहेत त्या लोकांच्या बरोबरीने जे आहे नक्कीच समता परिषद त्यांच्या पाठीशी मजबूतीपणाने उभे राहील काही संघटनात्मक बदल करणार संघटनात्मक जास्त बदल नाही आहेत परंतु काही नेमणुका राहिलेल्या आहेत महिला आघाडी जी आहे ती त्याचे जिल्हाध्यक्ष असेल शहराध्यक्ष असेल त्याच्या नेमणुका राहिलेल्या आहेत आणि बाकीचे सध्याचे जे अध्यक्ष वगैरे आहेत त्या संदर्भामध्ये जे जुने जे समता परिषदेचे कार्यकर्ते नवीन कार्यकर्ते बसून एकत्रितरित्या त्यांची बैठक होईल आणि त्यामध्ये ते आम्हाला काही नावं सुचवतील त्या पद्धतीने मग येणाऱ्या काळामध्ये तो आम्ही निर्णय घेऊ आणि आगामी निवडणुकांसाठी काही विशेष आघाड्यांचं काही प्रयोजन आहे नाही क्षमता परीक्षाही सामाजिक काम करणार आहे त्याच्यामुळे क्षमता परीक्षेच्या वतीने आम्ही कधी निवडणूक लढवलेली नाही आणि निवडणूक लढणारी नाही तर गेल्या दहा ते पंधरा वर्षापूर्वी जे पदाधिकारी आहेत आता जे नवीन पदा पदाधिकारी तुम्ही नेणार आहात त्यांचं काही परीक्षा आपलं त्यांना काही शिकवणार आहात का तुम्ही की जनतेच्या संपर्कात कसं यायचं कारण इथं अशी की आम्ही आमच्यासारख्या पत्रकारी संपर्क तुम्ही कोण आहे माझं एक काम होतं एका पदाधिकाऱ्याने सांगितलं मला साहेबांना भेटायचे त्यांनी मला आधी विचार तुम्ही कोण आहे की मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे काही नवीन पोरं आहेत कदाचित त्यांना त्याच्या संदर्भात माहिती नसेल परंतु जे सिनियर पदाधिकारी आहेत त्यांना ते तुम्हाला कदाचित ओळखत असतील म्हणून काही गैरसमज झाला असेल परंतु बऱ्यापैकी सर्वांना जे आहे कोण पत्रकार आहे कोण नेते आहेत कुठच्या पक्षाचे नेते हे सर्वांना तशी माहिती असते त्याच्यामुळे असं ह्या संदर्भातलं काही प्रशिक्षण देण्याची काय आवश्यकता नाही